आता वळूयात पुढच्या बातमीकडे. खासदार UdayanRaje भोसले यांनी मुंबईमधल्या राजभवनामध्ये शिवरायांचं स्मारक व्हावं अशी मागणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर केली होती. UdayanRajeंच्या या मागणीचं उद्धव ठाकरे यांनी समर्थन केलेलं आहे.
या छत्रपती शिवाजी महाराजांचं केंद्रात तर झालंच पाहिजे, पण महाराष्ट्रात देखील आज गव्हर्नर हाऊसच्या ठिकाणी जवळपास 48 एकर जागा आहे अरबी समुद्राला लागून, त्या ठिकाणी व्हावं असं अनेकांची मागणी आहे.
राज्यपालांना कुठेतरी तुम्ही करा शिफ्ट आणि राजभवनच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगणारा एक प्रचंड छान मोठं स्मारक तिकडे उभं करा, ही शिवसेनेची मागणी आहे. एक तर तसंही राज्यपालांचा काही जनतेशी संबंध असतो किंवा नसतो, कारण आता अशी जागा मुंबईमध्ये दुसरी कुठली राहिलेली नाहीये आणि तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक करा ना, अभिमान वाटला पाहिजे जगाला आणि देशाला की अरे यांच्या दैवताचं यांनी न भूतो न भविष्यती असं स्मारक उभं करून दाखवलं. द्या, आम्ही आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी धनंजय दळवी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. धनंजय, काय नेमकं याबाबत घडू शकतं? कारण सातत्यानं राजभवनाच्या जागेवर हे स्मारक उभारलं जावं अशी मागणी होते, UdayanRajeंनी ते म्हटणं, पुन्हा परत उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याला पाठिंबा देणं, काय नेमकं याबाबत घडू शकतं?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर जे भाजपचे खासदार UdayanRaje आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक हे दिल्लीत होतंय हा अभिमान आहेच, मात्र मुंबईत सुद्धा राजभवनाच्या जागेवर हे स्मारक व्हावं अशी मागणी केली आणि याला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पाठिंबा दिला. नाशिकमध्ये मेळाव्यात ते बोलताना बोलले की आम्हाला अभिमान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा राज्यपाल मोठे नाहीत, त्यांचं स्थान मोठं नाही, त्यामुळे राजभवनाची जागा मोठी आहे, तिथे हे स्मारक व्हायला हवं आणि याला त्यांनी पाठिंबा सुद्धा दर्शवलाय. एकीकडे जर आपण पाहिलं रिद्धी तर मुंबईमध्ये सुद्धा दादर परिसरात असलेल्या महापौर बंगल्याच्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक तयार करण्यात आलेलं आहे. तशीच मागणी आहे ही सुद्धा की राजभवनाच्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक बनावं. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईतील अरबी समुद्रामध्ये सुद्धा जलपूजन करून छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक तयार करण्यासाठी जलपूजन केलं होतं. मात्र अनेक वर्ष उलटून गेली, मात्र ते अद्याप तिथे एक वीटही रचली गेली नाही. यावरून बऱ्याच वेळेस राजकारण झालेलं सुद्धा पाहायला मिळालं. यावर सुद्धा नाशिकमध्ये बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की सत्तेत आम्ही होतो त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2 वर्षात त्या ठिकाणी कामाला सुरुवात करतील, मात्र अद्याप तिथे वीटही रचली गेली नाहीये. त्यामुळे राजभवनाची जागा आहे, 48 एकराची जागा आहे, या जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभं करावं, त्यांचा जाज्वल्य इतिहास जो आहे तो या संपूर्ण जगभरामध्ये पोहोचेल असं यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे.
जी
त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात राजकीय प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी तर पाठिंबा दर्शवलेला आहे या संपूर्ण वक्तव्याला. त्यामुळे नेमकं आता याला आणखी कशा प्रकारे याला पाठिंबा मिळतो अनेकांचा आणि नेमकं या सगळ्या संदर्भातलं राजकारण कसं तापतंय ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.